सुप्रभात मंडळी. देवाला मानणे ही श्रद्धा की अंधश्रद्धा या विषयावरचं विवेचन आपण या आधीच्या भागात बघितलेलं आहे. आणि मग हे बघत असताना देवाला मानायचं म्हणजे ही अंधश्रद्धा आणि देवाला समजून घेणं हीच खरी श्रद्धा, असा निष्कर्ष आपण त्यातून काढला. आता पहिल्या भागामध्ये आपण हे स्पष्ट केलं की देवाला डोळे झाकून मानणे ही श्रद्धा नसून देवाला समजून घेणे हाच खरा अध्यात्माचा दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे. मग एकदा का आपण देवाला समजून घेण्याचा प्रयत्न केला तर मग कितीही कशीही संकटे आली तर आपोआप त्या संकटाला तोंड देण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. परंतु आज प्रश्न असा निर्माण होतो आहे की देवाला समजून घ्यायची भीती नेमकी कुणाला वाटते? तर या प्रश्नाचं उत्तर अगदी स्पष्ट आणि सोपं आहे की ज्यांचा उदरनिर्वाह अंधश्रद्धेवर चालतो त्यांची दुकानं ही भीतीवर उभी केली जातात, तुमच्या मनामध्ये भय निर्माण केलं जातं आणि मग ज्याचा धंदा माणसाला कायम अपराधी ठेवण्यात असतो. अशी अनेक उदाहरणं देता येतील की आपल्याकडे अनेक व्रत येतात, अनेक पोथ्या येतात, अनेक पुराण येतात आणि नंतर महिना, 2 महिने, 6 महिने, 1 वर्ष सरळ मार्ग काय असेल, आपल्या दुःखाचं संकटाचं निवारण काय असेल याची माहिती आपण यातून घेण्याचा प्रयत्न करत असतो.
सोपा आणि
प्रामुख्याने आपल्या समाज जीवनामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये ज्या काही धार्मिक परंपरा आहेत तर त्याच्यामध्ये ज्या दोन धार्मिक परंपरा ह्या प्रामुख्याने ठळकपणे दिसून येतात. आणि मग या दिसून येत असताना बऱ्याचदा काय होतं की या धार्मिक परंपराचं आपलं काय होतं की नेमकं कॉकटेल होतं आणि मग त्याचा नेमका लाभ मिळायला पाहिजे तो मिळत नाही. म्हणजे होतं काय की आपलं एखादं दुखणं असतं, म्हणजे एखाद्याला ताप भरतो आणि मग तो काय करतो की सकाळी गावातल्या एका डॉक्टरकडे जातो, 10 वाजता दुसऱ्या डॉक्टरकडे जातो, दुपारी पुन्हा तिसऱ्या डॉक्टरकडे जातो, तो वेगळी औषधी सांगतो, तो वेगळी औषधी सांगतो आणि मग जो आपल्याला गुण यायला पाहिजे, म्हणजे ज्याचा आराम पडायला पाहिजे त्या आजारावर, तर तो पडताना दिसत नाही. तसंच आपल्या या धार्मिक परंपरेचं होऊन राहिलं. म्हणजे कोणीतरी येतं हे व्रत करायला सांगतं, दुसरा लगेच 2 दिवसानं, तिसऱ्या 3 दिवसानं असंच वेगळंच पुन्हा काहीतरी सांगतं. कोणी सांगतं की उजव्या कोपऱ्यामध्ये घराच्या कापूर जाळा संध्याकाळी, कोणी सांगतं की तुळशी पुढे किंवा दरवाजात चौकटी समोर तांदळाच्या याच्यामध्ये दिवा लावा, कोणी अजून काहीतरी वेगळं सांगतं, कोणी अजून काहीतरी वेगळं सांगतं. आणि मग हे याची चिकित्सा करण्याऐवजी, ते खरं खोटं हे करण्याऐवजी मग हे करत असताना बऱ्याचदा आपल्याकडून बरेच मंत्रोच्चार चुकीचे उच्चारले जातात किंवा पूजाविधी जो असतो तर तो जो काही ज्या संगतीनुसार असायला हवा तर त्या संगतीनुसार तो होत नाही. आणि मग त्याच्यातून जर फलश्रुती मिळणार असेल तर मग त्याच्या चांगल्याऐवजी वाईट परिणामच आपल्या समोर येतात. म्हणून का आपण म्हणायला लागतो की देव केला की खेव मागे लागतो. तर ह्या अशा गोष्टी घडत असतात. आणि आपल्याकडे ज्या काही वेगवेगळ्या ज्या काही धार्मिक परंपरा आहेत, तर त्या परंपरेमध्ये जी काही पहिली परंपरा आहे तर ती आपली कर्मकांडावर आधारित पुरोहित केंद्री परंपरा. आता पुरोहित केंद्री परंपरा याला साधारणपणे धर्म म्हणून ओळखलं जातं किंवा आपण सनातनी या नावानेही ओळखतो. आणि ही कर्मकांडाची जी परंपरा आहे तर ही काहीशी कठीण आहे, अवघड आहे. आणि मग अशात काय होतं की आपल्याला वेगवेगळे मंत्रोच्चार, वेगवेगळे विधी, वेगवेगळे यज्ञ, व्रत, वैकल्य इत्यादी गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात. आणि ह्या गोष्टी बऱ्याचशा अवघड असतात. आणि हे करत असताना मग त्या विधीनुसार त्या होतीलच असं नाही, मग त्याच्यामध्ये बऱ्याचदा चुका होतात. बऱ्याचदा आपण तुम्ही आम्ही मंदिरामध्ये जातो, मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आरती होते, पुष्पांजली आपण म्हणत असतो. पुष्पांजली म्हणत असताना बऱ्याचदा आम्ही शब्द ऐकतो की भवम भावानी चैतन्यमामी. बऱ्याचदा शोध घेतला तर चैतन्यमामी हा शब्द कुठे नाहीच आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग आपल्या चुकीच्या शब्दाचा उच्चार होतो. बऱ्याचदा आपण कुठेतरी एखाद्या नातेवाईकाचं निधन होतं आणि त्याला सावडण्यासाठी जातो आणि मग सावडण्यासाठी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मग भरी लंबलचक भाषणं असतात. मग ती भाषणाची प्रथा चुकीची आहे, बरोबर आहे, याचा आपण कधी विचार करत नाही. बऱ्याचदा मारुतीचं दर्शन घेऊन लग्नाच्या मांडवात जायचं असतं, मग त्याच्यात मध्ये आपली जी काही जुन्या काळामध्ये पारंपरिक वाद्य होती ती बंद करून आपण डीजे दारू आणली त्याच्यामध्ये, तर ती चुकीचं आहे की बरोबर आहे. मग त्याचे जे काही वाईट परिणाम आहेत तर ते आपल्या समोर येणारच, ते येतच राहणार. आणि मग स्मशानामध्ये गेल्याच्या नंतर सावरण्याच्या ठिकाणी भाषण झाल्याच्या नंतर आता एक पसायदान म्हणायची एक अलीकडे प्रघात पडलेला आहे. मग स्मशानाची जागा ही पवित्र आहे अपवित्र आहे हे आपल्याला माहित नसतं. पसायदान त्या ठिकाणी म्हणायचं ते योग्य आहे अयोग्य आहे हेही आपल्याला माहित नसतं. त्याच्यानंतर या ठिकाणी स्मशानामध्ये पसायदान कशासाठी मागायचं असतं? संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिल्याच्या नंतर जे काही पसायदान मागितलं तर ते जगाच्या कल्याणासाठी मागितलं. आणि मग हे जे पसायदान मागितलं तर ते मग त्या ठिकाणी स्मशानामध्ये कशासाठी मागायचं हे आपल्याला माहित नसतं. मग ते मृतात्म्यासाठी मागायचं असतं की जिवंत माणसासाठी मागायचं असतं, असे अनेक प्रश्न आहेत. आणि अशा सर्व प्रश्नांची उकल आपण यातून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्याची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि यातून नेमका खरा मार्ग काय आहे, भक्तीचा मार्ग काय असणार आहे आणि यातून आपल्याला ईश्वर प्राप्ती कशी होईल, आपल्या दुःखाचं निरसन कसं होईल आणि संकटातून आपण कसं सुखरूप बाहेर पडू, या बाबतचे सगळे विधी आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. तेव्हा हे चॅनल सबस्क्राईब.